शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, आपण रात्रीचा वेळ आहे, तर पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तर आपण पाणी भरायचं काम चालू आहे. पाहू शकता तुम्ही, रात्रीचं आपण पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. त्यातही लाईट येणं जाणं होत असतं, तर लाईटीचा प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही आता रा रात्रीच्या लाईट मोटर चालू केलेली आहे, पण पाहू शकता तुम्ही आत्ताच लाईट गेली. थोडं थोडं पाणी तरी चालू आहे, पाईपलाईनमधून येत आहे ते. आणि असं रात्रीच्या ऐन वेळी बी पहाटे तीन ते चार सुमारास लाईट येणं ये जा करते मित्रांनो. दिवसात ये जा करतोच नेहमी, पण रात्रीसुद्धा मात्र असंच राहतो. तर शेतकऱ्याचं पाणी भरायचं काम जे आहे ते कसं काय होणार मित्रांनो? अशा पद्धतीने हे लाईटीचा प्रॉब्लेम आहे, तर केव्हा सॉल्व होणार ते काही समजत नाही मित्रांनो. तर असं लाईटीचा प्रॉब्लेम नेहमी असं असतो की शेतकऱ्याचा सीझन आला की नेहमी लाईटीचा असं येणं जाणं चालू राहतो आणि शेतकऱ्याचा आधीच थकलेला असतो, तरी तो त्या थोडासा आराम करून आणि नेहमी आपला शेतात उभा राहतो, जेणेकरून आपल्या पिकाला पाणी देण्यासाठी पाणी कमी पडायला नाही पाहिजे यासाठी शेतकरी येतो. ते रात्रीची पण लाईट व्यवस्थित राहत नाही मित्रांनो. तर अशा हा प्रकार आहे लाईटाचा. तर लाईट शेतकऱ्याला जरूर दिवसात पाळीला द्यायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यालाही थोडंसं कामं असतात, भरपूर कामं असतात, तो त्यालाही पण थोडं त्याला पण आराम करायला भेटायला पाहिजे जास्त. त्याला पाहिजे तसा आराम करायला मिळत नाही मित्रांनो, की नेहमी त्याला कामाची काळजी असते, कारण की थोडं थोडंसं जरी आराम केला तरी त्याला उठून यावं लागतं, कारण की आपल्या शेताला पाणी देण्याचं खूप गरजे गरजेचं असतो. या हेतूने तो नेहमी आपला शेतात आपल्या शेताच्या बांधावर उभा राहतो आणि नेहमी पाणी भरत असून असं लाईटीचा येण्या जाण्यामध्ये शेतकऱ्याला खूप मोठा त्रास होतो मित्रांनो. आणि असं विचू काट्याचं असल्यावर तर खूप त्रास होतो, पण आता काय करणार, शेवटी शेती आहे, शेती केल्याशिवाय पर्याय नाही. आपली मेहनत केल्या केलेलं कधी आपण वाया जाऊ देत नाही, पण सरकार हमी भाव देत नाही, हीच आपली मोठी समस्या मित्रांनो सर्व शेतकरी बांधवांना. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.